माणसं एकमेकांना नेहमी उपदेश करतात की बाबांनो, एकमेकांसोबत चांगलं वागा, पण तरी माणसं एकमेकांसोबत चांगलं वागत नाहीत. का बरं? तर याचं प्रमुख कारण माणसाच्या मुखात असलेला हरिनामाचा अभाव. माणसाच्या मुखात जर हरिनाम असेल तर मनुष्याचा विवेक जागा होतो. विवेक आमचा वाटाड्या असतो. विवेक आम्हाला चुकीच्या दिशेने जाऊ देत नाही. हरिनामामुळे सर्वेंद्रियांना विवेकाचे डोळे फुटतात व इंद्रिय चुकीचे वागायचे टाळतात. ज्ञानोबारायाची साक्ष देतात. माऊली लिहितात, सर्वेंद्रियाच्या अंगानी विवेक करी रावणी, साचेची करचरणी होती डोळे. वाती पुढा जैसे पळो लागे काळोसे, निषिद्ध इंद्रिया तैसे सामोरे नये. वाती पुढून जसा अंधार पळून जातो तसे हरिनामा पुढून सर्व दुर्गुण पळून जातात व मनुष्याच्या जीवनात सर्व सद्गुण येतात. मग मनुष्य आपोआप चांगला वागू लागतो. म्हणून सगळेच हरिनाम जपा, मग सगळेच एकमेकांसोबत चांगलं वागतील. बिना हरिनामाचं कोणीच चांगलं वागू शकत नाही. जय श्रीकृष्ण.